नाही. दोन, राजाकडं तुम्ही दिल्लीला गेलात, कुठे? दिल्लीला. तर मोदी साहेबाला भेटायला गेलात तर मोकळ्या हाताने जायचं नाही, काहीतरी घेऊन जायचं आपली पिशवी. राजाकडे मोकळ्या हाताने जायचं नाही, देवाकडं गुरुकडं मोकळ्या हाताने जायचं नाही, मित्राकडं मोकळ्या हाताने जायचं नाही, मैत्रिणीकडं. आणि शास्त्र सांगताय ज्योतिषाकडं जाताना फुकट ज्योतिष बघायचं नाही. तर त्या काळातील गवळणी वाण घेऊन जात आहेत. वाण कोणता? आपल्याकडे संक्रांती आहे ना, संक्रांत माहिती तुम्हाला वाण? त्यांच्या भागाकडे जास्त असतो वाण. संक्रांतीला एक जर महिला दुसरीला भेटायला गेली तर काहीतरी वाण घेऊन जाते. वाणी भरून या ताटी, नंदा घरी झाली दाटी. गर्दी झाली आणि गर्दी झाल्यानंतर महाराज सांगतात प्रत्येक गवळणी काहीतरी घेऊन येतात. बाळाला कपडे आणतात, कोण गवळण बाळाला आंगडा आणते, पूर्वी आंगडा असायचा, आता टी शर्ट आहे ना, बदल झाला. हा, कोणी खेळणं आणताय, कोणी आईला खायला आणताय, यशोदा मैयाला खायला आणताय, असं अनेक प्रकारचा भाव अनेक संतांनी व्यक्त केला. व्यक्त करत असताना आनंद उत्सव चालू आहे. कृष्ण गोकुळी जन्मला, गोकुळच्या सुखा अंत पार नाही रे का गुडिया तोरणे करती कथा गाती गाणी. गाणं गायला लागल्या महिला, गवळणी गाणं गायला लागल्या, या ठिकाणी गीत गायला लागल्या. आणि आनंद उत्सव चालू असताना भगवंताला पाळण्यात टाकला आणि पाळण्यात टाकल्यानंतर नंद बाबा दान करतात, वसुदेव भगवान परमात्मा दान करतात, यशोदा मैया दान करतात. का? तर मुलावर मला संकट येऊ नये, मुलाला आयुष्य मिळावं, दान चालू आहे. दान चालू असताना या ठिकाणी आनंद उत्सव चालू आहे. आणि आनंद उत्सव चालू असताना भगवान म्हणले आता एवढा जर आनंद तुम्ही घेत असताल, मी काय झोपायला आलो का? भगवंतानं पाळण्यातून उडी टाकली खाली. ऐका, पाळण्यातून उडी टाकली, भगवंतानं पृथ्वीला दर्शन दिलं, हातात माती घेतली, खाल्ली नाही. आणि खाल्ली नाही, साठवली. का साठवली? भागवतात गोड चिंतन लिहिलंय. भगवान म्हणतात मला गोरस चोरायचा आहे, कृष्ण अवतारामध्ये गोरस खायचंय, खाऊ घालायचा आहे, जिभेला वसटपणा येऊ नये. म्हणून या ठिकाणी भगवंतानं माती खाल्ली नाही, भगवान रांगायला लागले. रांगता रांगता एका
तळवे तळहाता तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने डाव्या गुडघ्याने गुडघ्याने डाव्या गुडघ्याने गुडघ्याने.